रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय शेवभाजी. तर शेवभाजीसाठी मी इथे एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी थोडासा अख्खा मसाला घेतलेला आहे. अख्खा मसाल्यामध्ये मी हे फूल घेतलेले आहे. तर या फुलामध्ये फक्त आपल्याला एकच तुकडा घ्यायचा आहे. माणसाप्रमाणे आपल्याला मसाला बनवायचा आहे. जास्त जर माणसं असेल तर मसाला जास्त घ्यायचा, टोमॅटो कांदे जास्त घ्यायचे. इथे याचा पण वापर दोन दोन करायचं आहे सगळं. तर इथे मी फक्त 2 लवंग आणि 2 मिरे घेतलेली. याच्यावाला वापर तुम्ही जास्त करू शकता. इथं थोडंसं दालचिनी आणि इथं फुलाचा फक्त एक तुकडा घेतलेला आहे, एवढंच घेतलेलं आहे मी. भाजी कमी त्याच्यामुळं मसाला पण कमी. जर समजा घरामध्ये माणसं जास्त असतील तर जास्त बनवायला काही हरकत नाही. तर याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 टीस्पून धने आणि 1 टीस्पून भाजलेले तांदूळ. आता आपण सगळा मसाला भाजून घेऊया एकदा. तर इथे मी टोमॅटो कांदा कट करून भाजून घेतलेला आहे बघा. याच्यामध्ये धने पण भाजून घेतले आणि तांदूळ पण भाजून घेतलेले तांदूळ आहेत. आता आपण हे मसाला बारीक दळून घेऊया. आलं लसूण आणि खोबऱ्याचा तुकडा आपण मसाल्यामध्येच बारीक करून घेणार आहोत. इथे मसाला छान असा आपल्याला दळून झालेला आहे. छान अशी गिरवी तयार झालेली आहे. आपण कढई घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया आणि मसाला छान असा परतून घेऊया. इथे आपण कढई घेतलेली आहे, 2 चमचे तेल घालून घेऊया. इथे आपण तेल काढून घेतले कढईमध्ये, मसाला पण घालून घेतलेला आहे. तर याच्यातच आपण 1 चमचा बेसन घालून घ्यायचे आहे. 1 चमचा बेसन छान असं परतून घ्यायचं याच्यात मसाल्यामध्येच. आलं लसूण सुद्धा याच्यातच घातलेलं आहे, ओलं खोबरं सुद्धा घातलेलं आहे. छान असं मसाला परतून घेऊया. इथं मसाला छान असा आपल्याला परतून झालेला आहे. 1 टीस्पून असे जिरे घालून घेतलेले मी. लाईट गेली त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायचं राहिलं. छान असे मसाले परतून झाले. इथे मी बाकीचे मसाले काढून घेतलेले. इथे हिंग घेतलं, हळद घेतलेली आहे, थोडासा लाल मिरची म्हणजे असे रगडा घेतलेला आहे, लाल मिरची पावडर कलरसाठी घेतलेलं आहे आणि इथं शेवभाजी मसाला घेतलेला आहे. घालून घेऊया याच्यात. छान असं परतून घ्यायचं आहे मसाला. गरम पाण्याचा वापर करायचा आहे इथे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, 1 चमचा मीठ घालून घेतले. मसाले छान असे एकदा सगळे परतून घेऊया. पाणी घालून घेऊया आता गरम. इथे मी गरम पाणी घेतले ते घालून घ्यायचं. छान असं उकळी घ्यायची मसाल्याला. इथे आपण थोडीशी हातावर कस्तुरी मेथी घेतलेली ती घालून घेऊ, अशी घालून घेऊया. आणि मोठी एक आता उकळी घेऊया आणि नंतरूनच शेव घालून घेऊया. हलवून घेऊया एकदा. तर इथं आपल्याला शेवभाजी तयार आहे बघा, किती छान अशी मस्तपैकी शेवभाजी झालेली आहे. छान अशी उकळी पण आलेली आहे आणि तरी पण बघा किती छान अशी मस्तपैकी आलेली आहे. एकच नंबर छान अशी आपल्याला शेवभाजी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, खुश राहा, मस्त राहा.